मावळा तयार केला. सह्याद्रीच्या कड्या कपारी घोडदौड सुरू झाली. बाजी, तानाजी, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं म्हणणारा तो तानाजी मालुसरे, ज्यांनी आपल्या रक्तानं गजापूरची घोडखिंड पावन केली, ते बाजी. राजे, ओ राजे, अहो राजे, तुम्ही जावा बर का. आम्ही थांबतो की इथं. नाही, नाही बाजी, बाजी. आम्ही जावा? काय बोलता आपण हे? बाजी, नाही, नाही राजे, ओ राजे, नाही हो. अहो, लाख जावो, पण लाखाचा पोशिंदा राहो, असा म्हणणारा तो बाजी होता. राजे, आपण गडावर पोचल्याशिवाय या बाजीचा प्राण जाणार नाही राजे, नाही राजे. राजे, राजे, नाही, या बाजीचा प्राण जाणार नाही राजे. आपण अजून गडावर पोचला नाही राजे. नाही, ह्या बाजीचा प्राण जाणार नाही राजे. हा, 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 हा. बाजी प्रभू बोलतो सक्त, कठीण आला बघ. 300 लोक फक्त ठेवून विशाळ गड गाठला. शत्रूच्या अडवून धरतो वाटा आणि या खिंडीचा आधार मला मोठा म्हणणारा तो बाजी, तो तानाजी. शिवाजी काशीद, किती नावं घ्यावी? पुरंदर बाजी, मुरार बाजी. अरे शिर उडलं होतं पण धड लढायला लागलं होतं. तो माझा राजा, ती माझी माती. महाराज, ही काही माती येड्या गबाळ्याची माती नव्ह. या माती जाणता राजा, बहुजनांचा राजा, शेतकऱ्याचा राजा, कष्टकऱ्यांचा राजा, माझ्या माई भगिनीचा राजा हो. अशीच आमची आई असती वदले छत्रपती, आम्ही सुंदर म्हणून झालो. काय काय अक्षर आहे हो. तो हा शाहीर या राजाचं गुणगान गातो. कसा
कसं कसं?
जय जयकार महाराष्ट्राचा. जरा तुंतुन, कारण आमचा तमाशा तुंतुण्यावरच चाललाय पहिला. डप तुंतुण्याचं गाणं आहे, वाद्य जरा बारीक वाजवा, अक्षर कळलं पाहिजे, नाहीतर मग ऑर्केस्ट्रा झालाच. आमचा पारंपरिक बाज काय होता तर अण्णांना बघायचं, संगीतरत्न दत्ता महाडिक यांचं गाणं ऐकायचं, तर त्याला म्हणतात लोकनाट्य तमाशा. एकदा सर्वांनी वर दोन हात करा, ज्याला हात आहे त्यांना हातावरती करा. या शूटिंग मागच्या बाजूला व्हिडिओवाले हात ताट करा माझ्या अण्णांच्यासाठी, गुरुवर्यांच्यासाठी ताट. वाद्य बारीक, टाळी, रप रप रप. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूरशुभाचा, शूरशुभाचा शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा, शंभू राजाचा. संभाजी राजे कसे होते सांगतात शाहीर योगेशांचे एक लिखाण आहे. मला एक सवय आहे, ज्याने लिहिले त्याचं पहिला नाव सांगायचं ना मग म्हणायचं. पटलं तर टाळी वाजवा, नाही दामटून हाणायचं नाही. सांगतात शाहीर, टुनटुन जादा वाजवा. काय लिहिलंय? देश धर्म पर मिटने वाला वो शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी वो एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था. संभाजी राजे कसे होते? भरदार छातीचा गडी, भरदार छातीचा गडी, भरदार छातीचा गडी, हात उडी मारतो खडी, मारतो खडी, मारतो खडी, सिंहाचा सिंहाचा जबडा धरून फाडी, तटातट गोरखंड तोडी, भल्या भल्याची, भल्या भल्याची कोड मोडी. पोवाडा मोठा आहे, तुम्हाला माहिती आहे. आमच्या पश्चिम महाराष्ट्रातले पोवाडे एक एक भाग दोन दोन तासाचा, त्याला पोवाडा म्हणतात. सिंहाचा छावा होता. खऱ्या अर्थानं शाहीर राजाचं गुणगान गाऊ लागले. मावळा जमा केला. येसाजी, तानाजी, बाजी मुरारबाजी, सूर्याजी, धनाजी. मावळे लढले, नाव दिलं ते स्वराज्य. हा मावळा, ती माती. अनेक शाहिरांनी कवनं लिहिली. संगीतरत्न दत्ता महाडिकसह गुलाबराव. तुम्ही आम्ही जाती पाडल्या हो. शिवरायाच्या छायेखाली नव्हती कशाची वाण. अरे आनंदानं नांदत होते त्या काळात हिंदू आणि मुसलमान. मदारी मेहतर असे मावळे जमा केले. अनेक शाहिरांनी कवनं लिहिली. अमर शेखांनी कहर केला. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ. शाहीर लिहू लागले. काय लिहिलं? काय? एकेकाळी सह्यागिरी
भला भला शाहीर. आहा.
एकेकाळी सह्यागिरी हसला हसताना दिसला. हे माझे सहकारी नाही, माझ्या या देहाचा एक एक पार्ट आहे. साथीदार नाही, माझ्या परिवारातला एक एक सदस्य आहे.
याला दुःख झालं की मला रडू रडू येतं, ह्याचा पाय दुखायला लागला की माझी टाच दुखते. अरे हे माझं काळीज आहे, हे माझं हृदय आहे, हे माझे हात आहेत, मी एकटा काही करू शकत नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो माझ्या या ढोलकीवाल्याला, हे आजचा नाही, कालचा नाही, महिन्याचा नाही, 2 महिन्याचा नाही, त्याला बरोबर 23 वर्ष झाली दादा. पेटीवाला आला नाही, आजारी पडला, त्याला झाली 38 वर्ष. एकच पेटीवादक आहे, गल्लीत बघा, दिल्लीत बघा, टीव्हीत बघा, घरात बघा, गावात बघा, वाडीत बघा, एकच मार्शल भोरे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो लताताई, कुठे गेली लताई, मी नेहमी सांगतो कलाकारानं जात सोडा पण साथ सोडू नका. त्यातले गुलाबराव बोरगावकरांना दत्ता महाडिक. एकेकाळी सह्यागिरी हसला, एकेकाळी सह्यागिरी हसला, हसताना दिसला, हसताना दिसला. शिवशाहीर बाबासाहेब देशमुखांचे ते पेटीवादक आहेत. टाळी वाजवा. इस्माईल मुल्ला, याला साथ म्हणतात, याला परिवार. एकेकाळी सह्यागिरी हसला, हसताना दिसला, अनंताला कसला. हे आमच्या बापाने लिहून ठेवलंय, फक्त पुढं चाललं पाहिजे. हे आमच्या बापाचं आहे म्हणायला त्याला काळीज मोठं लागतं. पार्लेकर सर. एकेकाळी सह्यागिरी हसला, हसताना दिसला, अनंत्याला कसला, झाला उभा गेला मानवाला. रात्रीच्या गर्द अंधाराला, रात्रीच्या गर्द अंधाराला, चुरून सूर्योदय कसा झाला, पाखराचा तवाघात उडला.
अमर शेखांचं घराणं आहे. जसं गायकीत घराणं आहे, तसं या शाहिरीमध्ये सुद्धा घराणं आहे. दीक्षिती शाहिरी परंपरा, अमर शेखांची परंपरा, बाबासाहेब देशमुखांची परंपरा, पिलाजीराव सरनाईकांची परंपरा, अशी घराणे. सूर मंजूळ त्यान काढला. आता बघा, किती गोड, किती गोड वाटते बघा. अटक शाहीर, गाडी भुंगराची फेम, टाळी वाजवा. सूर मंजूळ त्याने काढला. चिमण्याने चिव चिव वाट केला. बोध मग मानवाला झाला.